चुरमुरा ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार. उमरखेड तालुक्यातील चुरमुरा येथे जागोजागी घाणीचे साम्राज्य दिसून येत आहेत. गावात एकही चांगला रस्ता नाही. नाली साफ करण्यात आली, परंतु सर्व कचऱ्याचा ढीग रस्त्यावरच आहे. नाल्यावरील पूल अर्धवट तुटलेले आहेत. वाहन जाण्याकरता रस्ताच नाही. गावातील लोकांना दलदलीतून बाहेर पडावे लागते. लोकांना रात्री बेरात्री तर सोडाच, दिवसा पण बाहेर पैदल चालणे मुश्किल आहे. चुरमुरा या गावचा भोंगळ कारभार पाहावयास मिळत आहे. चुरमुरा येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या सचिवाचे, सरपंचाचे व ग्रामपंचायत सदस्यांचे या गावाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. या गावातील साफसफाई व नाल्या व्यवस्थित करून रस्त्यावरील पूल व्यवस्थित बांधून रस्ता मोकळा करण्यात यावा व शाळेत मुलांना जाण्याकरता रस्तासुद्धा नाही. शाळेच्या भोवताल सुद्धा घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. या घाणीमुळे गावात रोगराई पसरण्याची दाट भीती आहे. या गावामध्ये जलजीवन मिशनचे काम चालू आहे, ते पण अतिशय बोगस करण्यात आलेले आहे. पाईपलाईनचे काम रस्त्यामधून केले, परंतु तो रस्ता व्यवस्थित करून दिलेला नाही. उमरखेडचे गट विकास अधिकारी यांनी एकदा चुरमुरा गावची पाहणी करावी अशी चुरमुरा येथील गावकऱ्यांची मागणी आहे. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम. नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उभे आहो उमरखेड तालुक्यातील चुरमुरा या गावी आणि या गावामध्ये जलजीवन योजनेअंतर्गत कामं अतिशय बोगस झालेले आहेत आणि जे ग्रामपंचायत सदस्य किंवा ग्रामपंचायत सरपंच यांनी आतापर्यंत कोणतीही नाली साफ केलेली नाही आणि अतिशय पाहत आहोत या गावामध्ये घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. आणि आपण जाणून घेऊया येथील नागरिकांनी नागरिकांचे जे प्रश्न आहेत, जे नागरिकांनी या LOKHIT LIVE NEWS चॅनलच्या माध्यमातून जे प्रश्न उपस्थित केलेले आहे आणि आपण पाहूया नागरिकांची प्रतिक्रिया.
माझं नाव मनोज प्रमोद वानखेडे, मी चुरमुराचा रहिवासी आहे. आपण बघता चुरमुराची परिस्थिती इतकी बिकट झालेली आहे की गावात प्रवेश करता पहिले पहिले तुम्ही बघितलंच असेल की गाडी यायला सुद्धा गावात रस्ता नाही. ही सर्वात दैनंदिन गोष्ट म्हणलं तर ही आहे. दुसरी गोष्ट आपण बघू शकता नाल्या मी ग्रामसेवकांना वारंवार फोन केला, त्यांना वारंवार सांगितलं, बाबा तुम्ही नालीचं काम उपसण्याचं काम केलं.
कोण आहे ग्रामसेवक? कोण आहे?
ग्रामसेवक आमच्या इथे वारखेड साहेब आहेत, त्यांना कमीत कमी चार वेळेस मी फोन केले. त्यांना व्हॉट्सअपला फोटोसुद्धा टाकला की बाबा हे बघा, तुम्ही गा उप उपसण्याचं काम केलं पण तो उचलण्याचं काम नाही केलं, कारण की पाव पावसाळे दिवस आहे, तुम्ही गाळ उपसला आणि ते परत नालीत चाललं.
उचलायला पाहिजे.
त्यांनी सांगितलं हो आम्ही करतो सगळं, असे म्हणून त्यांनी याच्यावर प्रश्न डबल काय उचलले नाही.
हा.
दुसरी गोष्ट शाळा, शाळा तर तुम्ही बघता शाळेची अवस्था काय झालेली आहे.
ए, नाव काय आहे?
माझं नाव राहुल गुणाबराव घुंगरराव.
हा, काय काय समस्या आपली?
मला माझ्या घराकडे जायला रस्ता नाही. ग्रामपंचायतनं नाल्या उपसल्या, आमच्या घरापसल्या ते नालीमधला जे कचरा निघते का ते उचलला नाही. ते पूर्ण चिखल झालेला आहे घरासमोर. एक नंबर रोड होता पहिले, आता पूर्ण रोड बीड पडून सगळा चिखल झालेला आहे. दोन मिनिटं घरासमोर उभं राहायची इच्छा नाही. लोकांच्या घरासमोर जाऊन उभं राहावं लागते सकाळी सकाळी.
हा, ठेकेदाराला बोलले नाही का तुम्ही?
सर्वांना सर्वांना माहीत आहे इतिहासच या गावाचा, सगळ्याला माहीत आहे. ग्रामपंचायतला माहीत आहे, ठेकेदाराला माहीत आहे, सगळ्याला माहीत आहे. कोणीच काही करत नाही. म्हणून आज नाही का आम्ही तुम्हाला बोलवलं, सर्वांच्या माघाऱ्या बोलवलं. आम्हाला काही फरक पडत नाही, कोणी आलो कोणी काय केलं तरी.
आणि सर आमचं त्याच्यात आहे की नाही, हे कोणी आम्ही पाहिल दुसरं मटेरियल आणू, दुसरं मटेरियल आणू, कुत्रे हागू द्या काय असे बोललेले आहेत आम्हाला सभामध्ये.
हे राहतो झोपडपट्टीमध्ये, झोपडपट्टीमध्ये झोपडपट्टीमध्ये जायला झोपडपट्टीमध्ये जायला आम्हाला झोपडपट्टीमध्ये जायला रस्ता नाही, माझ्या घराकडे जायला रस्ता नाही.
ठीक.
त्याचं आमचे ते तिथं फुल तुटलेलं आहे, तिथे एका मुलाचा पाय तुटलं, ते तिथून निघाले. यांची जबान होती ग्रामपंचायतवाल्याची, ते रोड खोललेलं बांधून देणार, ते कोणाचे नळ फिट केले नाही बराबर, व्यवस्थित कोणते काम झाले नाही. याच्यात ठाकूर साहेब आहे ते घेणार कॉन्ट्रॅक्ट.
सरपंच कोण आहे तुमच्या गावचा?
आमचं अमरसिंग भीमराव पारडी.
हा, सरपंचाला तुम्ही सांगितलेलं नाही का की हे?
सांगितलं सर, ते काय म्हणते सर आम्हाला, तुम्ही करून घ्या, तुम्ही काम करून घ्या, आम्ही बिल टाकतो, तुम्ही मिस्त्री आणा, गज तुम्ही आणा, सिमेंट तुम्ही आणा.
हा हा, तुम्ही सदस्यापर्यंत सांगलं नाही का? सदस्याच्या कानावर टाकलं नाही का?
सगळ्याला सांगितलं सर, आमची सभा होती,
हा.
आम्ही आणल. मी म्हणलो सर कुत्रे हागून चालले गिटीवर आणि रेतीवर, कुत्रे हागून चालले गिटीवर आणि रेतीवर. एवढं बोलून मी दोन शब्द हे करतो, आपले हे काम व्हा फटाफट. माझी त्यांना नम्र विनंती आहे. आपले काय ते दुश्मन नाहीत आणि आपण काय त्यांचे दुश्मन नाही.